एमपीडीए अंतर्गत तुरुंगात असलेल्या गुन्हेगारांची सुटका झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी त्यांची वरात काढल्याचे समजताच पोलिसांनी त्यांचीही मिरवणूक थेट पोलीस ठाण्यात नेत गुन्हेगारांसह इतर सहा जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली. विशेष म्हणजे यात दोघा तडीपारांचाही समावेश होता. पोलिसांनी त्यांना तात्काळ ताब्यात घेत गुन्हेगारी खपवून घेतली जाणार नसल्याचे इशारा दिला. कारागृहात सुटलेल्या गुन्हेगाराने पुणे पॅटर्न प्रमाणे मिरवणूक काढत शहर पोलिसांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला. याबाबत पोलिसांनी सांगितले की एमपीडीए अंतर्गत मध्यवर्ती कारागृहात असलेला संशयित हर्षद पाटणकर हा सराईत गुन्हेगार मंगळवारी दुपारी तीन वाजता सुटून आला. त्यानंतर त्याने बेथेल नगर ते आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड, शरणपूर परिसरात रस्त्यावर एम एच पंधरा जी एक्स सत्याऐंशी एकवीस या वाहनातून मिरवणूक काढली. या मिरवणुकीत पंधरा ते वीस समर्थक दुचाकीने सहभागी झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने क्राईम ब्रांच युनिट एकचे पोलीस हवालदार प्रशांत मरकड व मिलिंद सिंग परदेशी यांना मिळालेल्या माहितीनुसार हर्षद पाटणकर हा जेलमधून मुक्त झाल्यानंतर मिरवणुकीमध्ये वापरलेली गाडी नरेश उर्फ पवन कसबे हा चालवित असल्याची माहिती मिळाल्याने क्राईम ब्रांच युनिट एकने ध्रुवनगर परिसरात शोध घेत हर्षद सुनील पाटणकर, नरेश उर्फ पवन माणिक कसबे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा एक्सयूव्ही गाडी क्रमांक एम एच पंधरा जी एक्स सत्याऐंशी एकवीस ही जप्त करण्यात आली. आरोपी त्यांना पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले.
माननीय नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी एम पी डी एमध्ये जो आरोपी हर्षद पाटणकर याला नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये जेरबंद केलं होतं, तो तेवीस सात चोवीस रोजी सुटला होता. त्याने बेथेलनगर ते आंबेडकर चौकापर्यंत एक मिरवणूक काढली होती जेलमधून सुटल्याची. त्याच्यावर आम्ही युनिट एकने पोलीस स्टेशन सरकारवाडा येथे गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केलेली आहे. त्याच्यासोबत जे लोक होते त्यांनाही अटक करण्यात आलेली आहे. असे एकूण काल सहा लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांनी जी गाडी वापरली होती ती गाडी जप्त करण्यात आलेली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट एकचे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मजदे, विशाल काठे, प्रशांत मरकड, नजीम खान पठाण, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, रमेश कोळी, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, समाधान पवार आदींनी केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.